लक्ष्मीपुरी आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंदिरातील देवाच्या मूर्ती आणि पूजेचं साहित्य चोरी करणाऱ्या एका संशयिताला जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली आहे. आझाद अन्सारी असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून चार गुन्हे उघडकीस आणले आहेत. पोलिसांनी अन्सारीकडून सुमारे साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या महिन्याभरात मंदिरांमधील मूर्तीपूजेचं साहित्य चोरीला गेल्याच्या घटना घडल्या होत्या. त्या अनुषंगानं तपास सुरू होता. दरम्यान जुना राजवाडा पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाला बाबूजमाल दर्ग्यानजीक एक तरुण संशयास्पदरित्या फिरताना आढळला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कपिलतीर्थ मार्केटमधील महादेव तसंच बाबूजमाल दर्गा परिसरातील दत्त मंदिर आणि रंकाळा तलाव परिसरातील गणेश मंदिर आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संध्येश्वर महादेव मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली आहे. आझाद नूर मोहम्मद अन्सारी असं त्याचं नाव असून तो मूळचा बिहारचा आहे. सध्या पुण्यात कुटुंबियांसह वास्तव्यास आहे. तो Kolhapur आत रस्त्याच्या कामासाठी मजूर म्हणून आला होता. या दरम्यान गेल्या महिन्याभरात त्यानं शहरातील अनेक मंदिरात मूर्ती आणि पूजेच्या साहित्याची चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे साठ हजार रुपयांच्या चांदीच्या आणि पितळेच्या मूर्ती आणि पूजेचे साहित्य जप्त केले. पोलीस उपनिरीक्षक एस एम गळवे, पोलीस हवालदार परशुराम गुजरे, सागर डोंगरे, प्रशांत घोलप, सतीश बाबरे, गजानन गुरव, अमर पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला.